नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. आजचा जो विषय आहे तो म्हणजे दोन हजार चोवीसच्या नीट परीक्षेच्या जो काही रँकिंग दिलं जातं त्या सिस्टमला आपण TIE BREAKING RULE असं म्हणतो. TIE BREAKING RULE म्हणजे सातशे वीस पैकी प्रश्नपत्रिका सर्व असते आणि जवळपास मायनस पर्यंत मार्किंग होतात. ही सर्व मार्किंग सिस्टम आपल्याला माहित आहे की फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, बायोलॉजी म्हणजे बॉटनी आणि झुलॉजी, एकूण एकशे ऐंशी प्रश्न, प्रत्येकाचे पंचेचाळीस प्रश्न, त्याच्यामध्ये दहा ऑप्शन आहेत, पंधरा पैकी दहा सोडवायचे आहेत. पन्नास प्रश्नामध्ये दोनशे पैकी एकशे ऐंशी प्रश्न सोडवायचे आहेत, पस्तीस कंपल्सरी आहेत प्रत्येक बॉटनी, झुलॉजी, केमिस्ट्री आणि फिजिक्स. ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहित आहे. परंतु वास्तविक जे परीक्षेसाठी भारत देशामध्ये बसणाऱ्या एन टी एने जी एक्झाम घेतली जाते त्या एक्झामच्या थ्रू आपल्याला जो मेरिट दिलं जातं किंवा मार्क्स दिले जातात ते पर्सेंटाईलच्या माध्यमातून दिले जातात आणि पर्सेंटाईलच्या माध्यमातून दिल्यानंतर आपल्याला एक प्रत्येकाला युनिक रँक दिला जातो की जो रँक तुम्हाला ऑल इंडिया कोट्यातल्या पंधरा टक्के किंबहुना संपूर्ण देशामधला तुमचा एक नंबर दिला जातो आणि तो क्रमांक त्याला आपण ऑल इंडिया रँक म्हणतो, ए I R म्हणतो. आणि ऑल इंडिया रँक देण्यासाठी जो काही रूल असतो त्या रूलला आपण TIE BREAKING RULE असं म्हणतो. आणि हा TIE BREAKING RULE दोन हजार चोवीसच्या नीटसाठी काय आहे ते संदर्भात आज माहिती घेण्यासाठी आज आपल्या समोर आलेला आहे. वास्तविक पाहता आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महत्वाच्या सर्व काही अपडेट्स किंवा या मेडिकल काउन्सिलिंग मधल्या प्रोसेस असेल किंवा मॅनेजमेंटल्या ऍडमिशन पासून ते सर्व काही इतंभूत माहितीचा लेखाजोखा किंवा ऍडमिशन शंभर टक्के सक्सेस करण्यापर्यंतचा संपूर्ण जो सपोर्ट आहे तो आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून केला जात असतो. फॉर्म भरण्यापासून डोअर स्टेप पर्यंत, कॉलेजच्या डोअर स्टेप पर्यंत केला जातो. आजपर्यंत जवळपास तीन ते साडेतीन हजार सक्सेसफुल मेडिकल सायन्सेसमध्ये ऍडमिशन झालेला ही आता टप्पा पूर्ण आज आम्ही केलेला आहे. आणि ही जर प्रोसेस आपल्या आमच्या पेड प्रोसेसमध्ये यायचं असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. वास्तविक पाहता TIE BREAKING RULE हे प्रत्येक वर्षी दर वे-, वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्यात आलेले होते. त्याच्या संदर्भातला पाठीमागचं पास्ट हिस्ट्री थोडक्यात पाहूया. वास्तविक दोन हजार तेवीस मध्ये TIE BREAKING RULE ची गरज काय आणि काय असतं हे मी थोडक्यात सांगतो. वास्तविक पाहता एका विद्यार्थ्याला सातशे वीस मार्क पडले तर दुसऱ्याही मार्क विद्यार्थ्याला सातशे वीस मार्क पडले तर कसे तुम्ही रँकिंग देणार? प्रत्येकाला एकच रँक द्यावा लागेल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की पाचशे एकोणीस सातशे एकोणीस हे मार्क कुणालाच पडू शक पडू शकत नाही, अठरा पण पडू शकत नाही, सतरा पण पडू शकत नाही. पडले तर तुम्हाला सोळा म्हणजे सातशे सोळाच मार्क पडू शकतात. एकवीस हजार एकवीस लाख लोकांना प्रत्येकाला एक नंबर द्यायचा आहे आणि सातशे वीसच मार्क आहेत. त्यामुळे एका मार्क्सवरती खूप सारे विद्यार्थी असतात. उदाहरणार्थ पाचशे चाळीस वरती खूप सारे विद्यार्थी असतात. या सर्व विद्यार्थ्यांना एक युनिक रँक द्यायचा आपल्याला, म्हणजे तुम्हाला पाचशे साठ वरती जवळपास भारत देशामध्ये जवळपास चारशे ते पाचशे विद्यार्थी असतात. या विद्यार्थ्यांमध्ये एक रँक दिला जातो. उदाहरणार्थ त्याचा रँक असा बी असू शकतो की पाचशे पन्नास हा ए मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला दरम्यान चाळीस हजार एवढा रँक असतो आणि चाळीस हजारापासून ते चाळीस हजार साडेपाचशे पर्यंत आपल्याला जवळपास साडेपा म्हणजे पाचशे पन्नासच एवढे मार्क असतात. म्हणजे जवळपास पाचशे ते साडेसहाशे विद्यार्थ्यांचा रँक त्या लेवलला तेवढा असतो. उदाहरणार्थ कट ऑफच्या लेवलमध्ये पाहायला गेलं, गेल्या वर्षी एकशे सदोतीस एवढा कट ऑफ होता. एकशे सदोतीसच्या कट ऑफच्या वेळेस जवळपास बाराशे ते चौदाशे विद्यार्थी होते. म्हणजे एका मार्क्सवरती जवळपास बाराशे ते चौदाशे विद्यार्थी होते. मग या सर्वांना एकच रँक द्यायचा आहे. मग ही रँक कशा पद्धतीने दिला जात असतो, तो जो रूल आहे तो रूलला आपण TIE BREAKING RULE असं म्हणतो. आपण आता दोन हजार तेवीस मध्ये TIE BREAKING RULE कसा होता या संदर्भात आज आपण पाहूया. वास्तविक पाहता एकाच म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला पाचशे वीस मार्क आहेत आणि सर्व एकूण दोनशे विद्यार्थ्यांना पाचशे वीस मार्क असतील तर त्यांना वरचा रँक कुणाला द्यायचा आणि खालचा रँक कुणाला द्यायचा हे ठरवणारी सिस्टम मध्ये TIE BREAKING RULE आहे. सर्वांना पाचशे वीस मार्क जर असतील तर त्यामध्ये बायोलॉजीला ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स आहेत त्याला वर वरचा रँक दिला जात होता. दोन हजार तेवीसचं सांगत आहे मी. तर बायोलॉजीमध्ये म्हणजे बॉटनी आणि झुलॉजीचे एकत्रित तीनशे साठ पैकी ज्यांना म्हणजे पाचशे वीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या साठ दोनशे किंवा तीनशे विद्यार्थी किती असतील तेवढे विद्यार्थी, ह्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना बायोलॉजीचा वरचा मार्क आहे त्यांना बायोलॉजी त्यांना वरचा रँक दिला जायचा. हायर मार्क बायोलॉजीमध्ये असतील त्यांना वरचा रँक द्यायचा. परंतु कधी कधी पाचशे वीस मार्क टोटल असून सुद्धा आपल्याला बायोलॉजीमध्ये सुद्धा समान तीनशे वीसच मार्क असणारे काही विद्यार्थी सापडणार आहेत. म्हणजे पाचशे वीस मार्क पाचशे विद्यार्थी चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांना आणि त्यामधल्या जवळपास बायोलॉजीमध्ये एकच तीनशे दहाच मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या परत आपल्याला दीडशे सापडली. तर मात्र दुसरा जो TIE BREAKING RULE आहे तो म्हणजे समान बायोलॉजीमध्ये असल्यानंतर तुम्हाला जर केमिस्ट्रीमध्ये ज्याला हायर मार्क आहे त्याला वरचा रँक दिला जात असायचा. टोटल जर संख्या पाचशे एवढीच मार्क असेल आणि बायोलॉजी आणि केमिस्ट्री ह्याची जर समान मार्क्स असतील तर ऑब्व्हियसली तुम्हाला फिजिक्समध्ये सुद्धा समान मार्क्स असणार आहेत. मग हा झाला TIE BREAKING रूलचा तिसरा रूल. त्यानंतर चौथा पद्धत काय असायची, मग ज्या विद्यार्थ्यांना पाचशे वीसच मार्क आहेत आणि बायोलॉजीमध्ये, फिजिक्समध्ये आणि केमिस्ट्रीमध्ये हे समान मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना काय केलं जायचं की तुम्ही जे काही करेक्ट आणि इनकरेक्ट आन्सर म्हणजे बायोलॉजीसाठी मिळणारे मार्क्स समजा तीनशे दहा आहेत, हे तीनशे दहा मिळवण्यासाठी तुम्ही इनकरेक्ट आन्सर किती दिले, ज्यांचे कमी इनकरेक्ट आन्सर आहेत त्याला वरचा रँक द्यायचा आणि ज्यांना इनकरेक्ट म्हणजे करेक्ट आन्सर दिले तर त्याला मार्क्सच मिळाला, पण इनकरेक्ट आन्सर किती दिले, ज्यांना इनकरेक्ट आन्सरचा रेशो जो कमी आहे त्याला म्हणजे इनकरेक्ट रेशो म्हणजे ज्यांनी बऱ्याच वेळा खूप सारखे तुक्के लावून जर समजा तीनशे दहा मार्क मिळवले असतील बायोलॉजीमध्ये, तर समजा माझे प्रश्नांचे उत्तर सात चुकलेले आहेत आणि मला तीनशे दहा मार्क पडलेत बायोलॉजीमध्ये आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला तीनशे दहा पडलेत पण त्याचे तीनच चुकले आहेत, त्याला वरचा रँक मिळणार आहे. म्हणजे इनकरेक्ट आन्सर्स ज्यांचे कमी आहेत, म्हणजे ज्यांना चुकलेल्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह मार्क तर गेलेलाच आहे, परंतु त्याचे मार्क्स जाऊन सुद्धा त्याचे कमी असल्यामुळे त्याला वरचा रँक बायोलॉजीमध्ये द्यायचा. नंतर केमिस्ट्रीमध्ये इनकरेक्ट आन्सर ज्याचे कमी आहेत त्याला खालचा, म्हणजे ज्याचे कमी आहेत त्याला वरचा रँक दिला जायचा. नंतर फिजिक्समध्ये असं सगळं संपून सुद्धा उदाहरणार्थ अशी एक स्टेज आली किंवा सर्वांना mark physics total physics chemistry biology ही तिघांची पण जी बेरीज नीटमधली आहे ती सेमच आहे आणि बायोलॉजीमध्ये पण सेमच मार्क आहेत, केमिस्ट्रीमध्ये पण सेमच आहे आणि फिजिक्समध्ये पण सेमच आहे आणि त्याचबरोबर इनकरेक्ट आन्सरचा रेशो पण सेमच आहे. असं ज्यावेळेस असायचं त्यावेळेस एज हा क्रायटेरिया असायचा, वय, ज्याचा वय जास्त आहे त्याला वरचा रँक दिला जात असायचा. परंतु हा झाला पाठीमागचा TIE BREAKING RULE. यावर्षी TIE BREAKING RULE मध्ये बदल झालेला आहे आणि हा तुमच्यासाठी इम्प्लिमेंट होणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आता आपण अभ्यास करूया नीट दोन हजार चोवीस TIE BREAKING RULE. आपल्याला ऑल इंडिया रँक प्रत्येकाला युनिक पद्धतीने एनटीएच्या आपल्या मार्कशीटवरती जे छापून येणार आहे तो TIE BREAKING RULE म्हणजे आपल्याला कशा पद्धतीने रँक दिला जातो या संदर्भातली स्टडीच्या मध्ये बदल जो झालेला आहे तो आपण एनटीएने जे इन्फॉर्मेशन ब्रोशरचं जे पेज नंबर एकोणसाठ आहे ह्याच्यावरती दिलेलं आहे, त्या इन्फॉर्मेशन ब्रोशर किंवा बुलेटिनवरती जे एकोणसाठ नंबरचं जे पेज आहे त्याच्यावरती सांगितलेलं आहे की पहिल्यांदा तुम्हाला जर समजा समान मार्क्स असतील, उदाहरणार्थ फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि टोटल बेरीज तुम्हाला पाचशे वीस एवढी आहे, तर हायर मार्क्स बायोलॉजीला असतील तर तुम्हाला हायर रँक मिळणार आहे. जर त्यानंतर बायोलॉजी पण सेमच आहे आणि टोटल मार्क्स पण सेम असतील तर मात्र पुढे विचार केला जाणार आहे तो म्हणजे केमिस्ट्रीचा. म्हणजे समजा फिजिक्समध्ये हे बायोलॉजीमध्ये पण बऱ्याच विद्यार्थ्याला सेम आहेत आणि टोटल पण सेम असेल, ज्यांना केमिस्ट्रीला हायर मार्क आहेत त्यांना वरचा रँक आणि फिजिक्समध्ये हायर मार्क आहे त्याला खालचा रँक येणार. हे सगळं झाल्यानंतर तिसरा जो रूल असेल तो म्हणजे फिजिक्स आहे. म्हणजे उदाहरणार्थ पाचशे वीस मार्क पडत असताना बायोलॉजीला वीस एवढे जेवढे मार्क पडले तेवढेच मार्क पडलेले आहेत, तेवढेच केमिस्ट्रीला पण पडले आणि फिजिक्सला जर ज्याचा हायर मार्क्स आहेत ना त्याला तिसऱ्या वेळेस त्याचा विचार केला जाणार आहे. वास्तविक पाहता हा गोष्ट चुकीची होते, कारण बायोलॉजी आणि टोटल बेरीज जर सेम असेल आणि बायोलॉजी आणि केमिस्ट्री यांची जर बेरीज ही सुद्धा जर सेम असेल तर ऑब्व्हियसली फिजिक्सची सुद्धा सेमच येणार आहे. त्यामुळे तिसऱ्या पद्धतीचा काही विचार करायचे काम नाही. त्यामुळे त्यानंतर चौथा जो टॉपिक या ठिकाणी सांगितलेला आहे तो म्हणजे सगळं बघा, draw of lots by using computer or I T with no human intervention असं इकडे सांगितलेलं आहे. म्हणजे मानवी हाताचा कुठलाही प्रकारचं त्या ठिकाणी न इंटरव्हेन्शन होता कॉम्प्युटर सिस्टमनुसार लॉट सिस्टमनुसार ज्याला वरचा रँक येईल त्याला वरचा रँक येईल. म्हणजे पहिल्यांदा बायोलॉजीचा विचार होईल. म्हणजे आता आपण नीट दोन हजार चोवीस साठी विचार करूया.
की या ठिकाणी आपल्याला बायोलॉजीमध्ये, आता त्यामध्ये बॉटनी आणि झुलॉजी आहे, पण काही जण अर्थ असं लावतात की बॉटनी अगोदर झुलॉजी असं, तर तसं काही नाहीये. तर बायोलॉजीमध्ये टोटलमध्ये जेवढे मार्क्स ज्यांना हायर रँक आहे त्याला येईल. आता समजा त्याच्यामध्ये सुद्धा बायोलॉजीमध्ये समजा मला तीनशे दहा मार्क आहेत आणि त्याच्यामध्ये बॉटनीला हायर मार्क असतील तर त्याच्यासाठी वगैरे काही टॉपिक नाहीये. तर बायोलॉजीची टोटल बेरीज जी आहे म्हणजे बॉटनी आणि झुलॉजीची मिळून बेरीज आहे, त्याला ज्यांना हायर मार्क आहे त्याला वरचा रँक मिळणार आहे. आणि दुसरा जो राहील तो म्हणजे जर समजा बायोलॉजीमध्ये सेमच मार्क असेल आणि टोटल जर सेम असेल तर मात्र दुसऱ्यांदा विचार केला जाणार आहे तो म्हणजे केमिस्ट्रीचा. केमिस्ट्री ज्याला हायर मार्क आहे त्याला वरचा रँक दिला जाणार आहे. त्यानंतर तिसरा जो विषय राहतो तो म्हणजे फिजिक्स. टोटल बेरीज जर तुमची सेम असेल आणि फिजिक्स, बायोलॉजी आणि केमिस्ट्रीची बेरीज जर, बायोलॉजी पण तुम्हाला तेवढीच मार्क आहे, केमिस्ट्रीमध्ये तेवढीच मार्क आहे, तर टोटल बेरीज पण तेवढीच असेल तर फिजिक्सला सुद्धा सेमच मार्क असणार आहे. त्यावेळेस मात्र तुम्हाला लॉट सिस्टमनुसार कॉम्प्युटरच्या माध्यमातून तुम्हाला रँक दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये वरती खाली होऊ शकेल, मग ते त्याच्यावरती कुणाचाही मानवी हस्तक्षेप राहणार नाही असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे कॉम्प्युटर किंवा I टीच्या लॉट थ्रू तुमचा नंबर येणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये आपल्याला जो बदल झालाय तो म्हणजे एज हा क्रायटेरिया काढून टाकलाय. म्हणजे ज्याला हायर एज आहे, ज्याचं जास्त वय आहे त्याला वरचा रँक दिला जायचा. म्हणजे हे सर्व क्रायटेरिया संपल्यानंतर समानच आलं. टोटल बेरीज पण सेम आहे, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीची बेरीज पण सेम आहे, इनकरेक्ट आन्सर्स पण सेमच आहेत. असं असलं तर एज हा वयाचा फॅक्टर लावायचा की ज्यांचं हायर वय आहे, ज्यांना जास्त वय आहे अशा विद्यार्थ्यांना वरचा रँक दिला जायचा आणि ज्यांचं वय कमी आहे त्यांना रँक खाली दिला जात असायचा. तो रूल यावेळेस काढून टाकलेला आहे. इनकरेक्टचा आन्सरचा सुद्धा रूल काढून टाकलेला आहे. त्यामुळे आता आपण एकदा रिवाईज करूया दोन हजार चोवीसचा नीट एन टी ए थ्रू घेतला घेतल्या गेलेला एक्झाम पाच मे रोजी जे होणार आहे त्याच्यामध्ये जो युनिक रँक तुम्हाला दिला जाणार आहे त्याच्यासाठी जो वापर होणार आहे त्याच्यासाठी पहिला रूल आहे ज्यांना ज्यांना सेम मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना हायर रँक कोणाला मिळेल, ज्यांना बायोलॉजी बेरीज बायोलॉजीचे मार्क्स हायर असतील. त्यानंतर दुसरं जे आहे ते बायोलॉजी पण सेम असेल आणि टोटल पण सेम असेल तर केमिस्ट्रीचे ज्यांना हायर मार्क्स आहेत त्यांना मिळेल. त्यानंतर तिसऱ्यांदा विचार फिजिक्सचा केला जाईल आणि त्यानंतर मात्र राहिलेले सिस्टमसाठी एजचा टॉपिक विचार केला जाणार नाही, इनकरेक्ट आन्सरचा विचार केला जाणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला इकडे मात्र जे काही ड्रॉ होणार आहे तो कॉम्प्युटरच्या सिस्टमच्या थ्रू होणार आहे. अशा प्रकारचं बदल आपल्याला TIE BREAKING RULE किंवा ऑल इंडिया रँक देणाऱ्या सिस्टममध्ये एन टी एच्या इंडोर इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये ही, ही आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात देण्यात आलेली आहे. ही इन्फॉर्मेशन तुमच्या डोअरस्टेपपर्यंत देण्याचा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईक केलं तर आपला जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत जाईल. आणि जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमचा व्हिडिओ त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकले तर त्याचं कंबाईनरित्या एखादा आपण व्हिडिओ बनवू शकतो. पर्सनल फोन करण्यापेक्षा कमेंट केलं तर आपण ते कमेंटमधून सुद्धा काही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलू, आजचा हा व्हिडिओ संपूया आणि आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा परीक्षेसाठी देऊन आपण हा आज आपण या व्हिडिओमधून रजा घेऊया. जय हिंद.